नमस्कार मंडळी, आज आपण शेवग्याची सुकी शेंग बनवणार आहोत. अगदी मसालेदार अशी चवीला खूप जबरदस्त लागते. तीच तीच शेवग्याच्या शेंगांची पातळ भाजी खाऊन तुम्ही जर कंटाळा असाल तर ही सुकी भाजी एकदा नक्की बनवून बघा. झणझणीत अशी आपली मसालेदार भाजी बनवून तयार होते. ही भाजी बनवण्यासाठी जो मसाला वापरलेला आहे तो तुम्ही इतर भाज्यांमध्येही वापरू शकता. अगदी एकदा बनवून ठेवला की महिनाभरासाठी सुद्धा स्टोअर करू शकता. हा सिक्रेट मसाला जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघू शकता मी अशा शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. एक अर्धा किलो शेंगा असतील. अशा या प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या शेवग्याच्या शेंगा पटकन शिजतात, शिजायला जास्तीचा वेळ लागत नाही. आणि शेवग्याच्या शेंगा घेताना जरा अशा निबार घ्यायच्या आहेत, जास्तही कोवळ्या घ्यायच्या नाहीत, कारण आपण सुकी शेंग बनवणार आहोत. त्यामुळं शेवग्याच्या शेंगामधला जो आतला गर आहे तोही आपल्याला जास्तीत जास्त हवा असतो. इथे बघू शकता या प्रकारे सगळ्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत साल काढून. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चिंच मात्र घालायला विसरायची नाही. पाव चमचा साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक पाच ते सहा मिनटं फुल गॅसवरती आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. अजिबात जास्त शिजवायच्या नाही आहेत, फक्त नॉर्मल उकळी काढून घ्यायची आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळही घालू शकता. साखरेने आणि चिंचाने शेंगांना चव खूप छान येते. चला मसाला बनवूया. तिथे मी एक वाटी शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घेतले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, पाववाटी उभं पातळ चिरलेलं खोबरं, एक चमचा जिरं घातलेलं आहे. सगळं पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही धनेही ॲड करू शकता. तुम्ही जर का हा मसाला बनवून स्टोअर करणार असाल तर जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा बनवू शकता. इथे बघू शकता सगळा मसाला खरपूस भाजून घ्यायचा आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा. इथे आपल्या शेवग्याच्या शेंगा बघू शकता या प्रकारे शिजवून घ्यायच्या, जास्तही शिजवायच्या नाही आहेत आपल्याला. फक्त दोन बोटाने अलगद अशा दाबल्या गेल्या पाहिजेत तेवढ्याच. मसालाही आपला थंड झालेला आहे. त्यानंतर सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपण पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि दीड चमचा आपला घरचा साठवणुकीचा मसाला घालून घेणार आहे. मिक्सरला आपल्याला बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मसाला आपल्या वाटणासोबतच वाटल्यामुळे या वाटणाला खूप छान चव येते. हा मसाला या प्रकारे बनवून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअरही करू शकता आणि हा असाच जरी फक्त तेल टाकून चपातीसोबत खायला घेतला तरीही खूप छान लागतो. हा मसाला एकदा बनवून ठेवला की तुम्ही आयत्या वेळी भरली वांगी, भरलं कारलं किंवा भरली भेंडी अशा भाज्या तुम्ही बनवू शकता. कोणतीही याला पूर्वतयारी करायची गरज नाही आहे अजिबात. इथे बघू शकता पॅनमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये मी जेवढा लागतोय तेवढा मसाला काढून घेतलेला आहे आणि थोडासा मसाला याच्यामध्ये शिल्लक ठेवलेला आहे. तो मसाला तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकता. त्यानंतर हा मसाला पुन्हा एक ते दोन मिनटं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जराही न करपू देता. त्याने काय होतं, आपल्या भाजीला चव खूप छान लागते हा जेवढा मसाला परतेल तेवढा. त्यानंतर मला थोडासा मसाला कमी वाटतोय म्हणून याच्यामध्ये मी जो आपण शिल्लक ठेवलेला होता तो मसाला पुन्हा ॲड करून घेतलेला आहे. ॲड केल्यानंतर पुन्हा अर्धा ते एक मिनटं परतून घ्यायचा आहे. आपल्याला याच्यामध्ये कोणतेही एक्स्ट्राचे मसाले ॲड करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. त्यानंतरून आपण जी शिजवलेली शेवग्याची शेंग होती ती घालून घ्यायची आहे आणि त्या शेवग्याच्या शेंगेमधलं थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून घेणार आहोत. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण शेवग्याची शेंग शिजतानाही थोडंसं मीठ घातलेलं होतं.
सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जी चिंच घातलेली होती ती शेवग्याची शेंग शिजल्यानंतर याच्यामधून काढून टाकू शकता आणि जे उरलेलं पाणी आहे ते गरजेनुसार याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि काय होतं, आपल्या शेवग्याच्या शेंगांना खूप छान चव येते चिंच घातल्यामुळे. इथे बघू शकता झाकण ठेवून एक पाच मिनटं पुन्हा मी शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या आहेत मसाल्यामध्ये. मस्तपैकी आपली मसालेदार अशी चमचमीत शेवग्याची शेंग तयार आहे. बघू शकता मसालाही पूर्ण शेंगांना लागले गेलेला आहे. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका चटपटीत चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.